नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे रेखा लाईफस्टाईलमध्ये. आज मी आलेली आहे मळगंगा देवीच्या मंदिराकडे. आज तिथे देवीला हळद लागणार आहे. चला मग मी ते दाखवते तुम्हाला. हे बघा, हळद चालू आहे अशा. हळद लावून घेणार आहे सगळी अशी. मंदिरात वेळ लागला मला. आता मंदिराजवळ. हे बघा मंदिरासमोरचा परिसर हा. बाहेरून घ्यावं लागेल इथून. रांगोळी काढलेली होती छान. आता देवीला हळद लागलेली आहे आणि साडी पण घातलेली देवीला. पिवळ्या कलरची साडी घातलेली आहे आणि लाल काठ आहे तिला. आता हे बघा, त्या आजीने पण किती हळद लावली. सगळ्यांनी एकमेकांना खूप हळद लावली आहे. चला.